शिवजयंतीनिमित्त वाघोली इथे दोन्ही पाय नसलेल्या दिव्यांग व्यक्तींना कृष्ण उत्सव सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून व्हीलचेअर आणि तीन चाकी सायकलचं वाटप करून अनोख्या पद्धतीनं दिव्यांग बांधवांसोबत शिवजयंती साजरी करण्यात आली आहे. दोन्ही पाय नसल्यामुळे रोजच्या जीवनात दैनिक गरजा पूर्ण करण्यासाठी अडचणींना सामोरं जावं लागतं. व्हीलचेअर मिळाल्यामुळे या अडचणी दूर होतील अशा भावना व्यक्त होत आहेत. कृष्ण उत्सव सोशल फाउंडेशनच्या संचालिका सुप्रिया लोखंडे यांनी दोन्ही पायांनी अपंग असलेल्या गरजू दिव्यांग व्यक्तींनी कृष्ण उत्सव फाउंडेशनशी संपर्क साधला. आम्हाला व्हीलचेअर आणि तीन चाकी सायकल उपलब्ध करून द्यावी अशी विनंती केली होती. त्यांच्या विनंतीनुसार केंद्र शासनाच्या ADIP योजनेअंतर्गत शिवजयंती निमित्तानं व्हीलचेअर वाटप अध्यक्ष धर्मेंद्र सातव यांच्या हस्ते करण्यात आलंय. लाभार्थी सुरेश पाटील शिक्रापूर, उज्ज्वला गाडेकर निमोणे शिरूर, कैलास काळभोर लोणी काळभोर, विवेक सिंग वाघोली, शांताराम रणसिंग वाघोली यांनी लाभ घेतलाय. तर या कार्यक्रमाला धर्मेंद्र सातव, दत्ता बहिरट, सुप्रिया लोखंडे, योगिता सातव, बाळासाहेब काळभोर, लक्ष्मण पवार, दादा काळोखे, बायक्का वाघमोडे हे उपस्थित होते. कृष्ण उत्सव सोशल फाउंडेशन नेहमीच सामाजिक उपक्रमात सक्रिय सहभाग घेते आहे. गरीब गरजू व्यक्तींना फाउंडेशनच्या माध्यमातून मदत करत आहोत अशी माहिती कृष्णवत्सल सोशल फाउंडेशनच्या सचिव योगिता सातव पाटील यांनी दिली आहे.
आज दोन्ही पायांनी अपंग असलेल्या दिव्यांगांना शिवजयंतीनिमित्त कृष्ण सोशल फाउंडेशनच्या वतीने तीन चाकी सायकल व व्हीलचेअर यांचे वाटप करण्यात आले आहे. अशा पद्धतीने आज आम्ही शिवजयंती साजरी केली आहे.
ओके.
कृष्णवत्सल सोशल फाउंडेशन यांच्या वतीने ज्यांना दोन पाय नाही अशा दिव्यांग व्यक्तींना तीन चाकी सायकल व व्हीलचेअरचं वाटप करण्यात येत आहे शिवजयंतीनिमित्त. आज शिवजयंती अनोळख्या पद्धतीने कृष्णवत्सल सोशल फाउंडेशन साजरी करत आहे. जे दोन्ही पायाने दिव्यांग आहेत त्यांना रोजच्या वातावरणात वावरताना शारीरिक अडचणीमुळे हालचालीवर त्यांच्या मर्यादा असतात, त्यामुळे त्यांना आपल्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी खूपच अडचणींना सामोरे जावं लागतं. त्यांची ही अडचण लक्षात घेऊन आणि त्यांनी कृष्णवत्सल सोशल फाउंडेशनशी संपर्क साधून त्यांनी आम्हाला विनंती केली की आम्हाला दोन चाकी सायकल व तीन चाकी सायकलचं मिळून द्यावी. त्या उद्देशाने कृष्णवत्सल सोशल फाउंडेशनने आज एक शिवजयंती हा एक सुवर्ण दिवस आपला की ह्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज जे गरजू दिव्यांग बांधव आहेत त्या व्यक्तींना कृष्णवत्सल सोशल फाउंडेशनच्या वतीने केंद्र शासनाच्या ADP योजनेअंतर्गत तीन चाकी सायकल व दोन टू व्हीलचेअर देणे वाटप करण्यात येत आहे.
माझे मिस्टर दोन्ही पायांनी अपंग असल्यामुळे त्यांना चालण्याचा याचा खूपच त्रास होता. मी सातव यांना विनंती केली. कृष्ण वत्सल फाउंडेशननी आम्हाला ती सायकल मिळवून दिली. त्याबद्दल त्यांचे मनापासून माझे खूप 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 आभार आहे. आणि
सोशल फाउंडेशनमार्फत आम्ही दोन्ही पायाने दिव्यांग आहे. आम्हाला अत्यंत गरज असल्यामुळे आम्ही सातव साहेबांना एक विनंती केली होती, आम्हाला व्हीलचेअर आणि काही लोकांना तीनचाकी सायकल मिळावी. त्यांनी मला आश्वासन दिलं होतं. त्यांनी माझे आश्वासन फक्त 15 दिवसात पूर्ण केलं. मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.